नमस्कार. अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन म्हणत असतो, माझ्या तन्वीला जेलमध्ये टाकण्याची हिंमतच कशी झाली? दादाचा आणि त्या सायलीचा तन्वीवरती रागच होता आणि म्हणूनच त्यांनी त्यांची इच्छा पूर्ण केली आणि तन्वीला कायमचं जेलमध्ये पाठवलं. पण मी मात्र शांत बसणार नाही. मी मात्र एकेकाला एकेकाची लायकी दाखवणार. पण काय करू, प्रतिमा आत्या एकटीच घरात आहे. आणि तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की तिथे अर्जुन, सायली, पूर्णाजी, प्रतापराव, अस्मिता आणि चैतन्य अगदी आनंदात येत असतात. ते बघून अश्विनला खूपच राग येतो. अश्विन मोठ्याने बोलतो, अर्जुन दादा. आणि अश्विन अर्जुनवरती धावत जात असतो. तेवढ्यात सायली येऊन अश्विनचं थोबाड फोडते आणि अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी काय चाललंय तुमचं? तुम्ही तुमच्या मोठ्या भावावरती धावत जाताय, कळत नाही का तुम्हाला? तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे अश्विन भाऊजी, तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, प्लीज हे सर्व शांत कर आणि तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? मुळात अर्जुन दादांनी कसंही वागायचं आणि मी शांत बसायचं? तुमची हिंमतच कशी झाली माझ्या तन्वीला जेलमध्ये पाठवण्याची? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अश्विन अश्विन अरे शांत हो. अश्विन कशाला उगाच गोष्टी ताणतोयस, कारण तुला काहीच माहिती नाही अश्विन, प्लीज अश्विन शांत हो. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बस, मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही आहे. एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या तन्वीला जेलमध्ये पाठवलं, पण मी मात्र तिला सोडवून आणणार. तेव्हा मात्र कल्पना अश्विनचं सणसणीत मुस्काट फोडते आणि अश्विनला बोलते, गप्प बस, अरे तुला काही माहिती नाही म्हणून तू बोलतोयस, लाज वाटते मला तुझी लाज. मुळात तू असं कसं काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, अश्विन अरे तुझ्या त्या बायकोने मधुभाऊंच्या विरोधात खोटं नाटं सांगितलं होतं. अरे त्या साक्षीला तिची फूस होती, त्या साक्षीची सगळी कारस्थानं तिने लपवून ठेवली होती. तुला माहिती तरी आहे का अरे ती किती खोटारडी आहे ती? आम्हाला सुद्धा तिचा काळा चेहरा आज समजला. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, अजिबात नाही, तन्वी असं कधीच वागू शकत नाही, मला पूर्णपणे खात्री आहे. आणि आता तर मला कळून चुकलंय की तुम्ही सर्वजण मिळून माझ्या तन्वीला मुद्दामून मुद्दामून असं काहीतरी बोलताय. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तुला काही वेड लागलंय का अश्विन? आम्ही सुद्धा तन्वीवरती प्रेम करायचो, पण खरं सांगायचं तर आज लाज वाटते त्या मुलीची. खरं सांगू का अश्विन, ती मुलगी आपल्या घराची सून होण्याच्या लायकीचीच नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, वा पूर्णाजी वा, आता तर तुला तन्वी या घरातच नको आहे तर. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, तू जिच्यावरती आरोप करतोयस ना ती तुझी बायको धुतल्या तांदळासारखी स्वच्छ नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेवायची अश्विन, आम्हाला सुद्धा या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. आणि तुला तर माहितीच आहे तन्वीचं वागणं, तन्वीचं वागणं दिवसेंदिवस बदलत चाललंय अश्विन, आणि ते दिसत होतं आपल्याला. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हो पण तुम्हाला एवढं सर्व करायची गरज काय होती, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, जाऊ देत ग कल्पना, काही बोलून अर्थ नाही, आपण त्याच्या मनाचा विचार करायला पाहिजे. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, तुम्ही आणि माझ्या मनाचा विचार नाही करणार, तुम्हाला तर आता ही सायलीच चांगली वाटायला लागले ना. खरं सांगायचं तर ह्या सायलीच्याच पाठीपाठी तुम्ही करत असता. आणि तू ग अस्मिताई, तुला तर तन्वी आवडायची ना, तन्वी तुझ्यासोबतच असायची ना, पण तू मात्र आज जे काही वागलीस ना ते मला नाही आवडलं, तू तिच्या पाठीशी का उभी राहिली नाहीस? तेव्हा लगेच मोठ्यानी तन्वी हा शब्द ऐकताच अस्मिता बोलते, गप्प बस, त्या मुलीचं नावसुद्धा घेऊ नकोस माझ्यासमोर. अरे एक नंबरची खोटारडी आहे ती, खोटारडी. आज तिने जे काही कोर्टात कबूल केलं ना ते ऐकून मलाच धक्का बसलाय आणि मला तर आता तिच्याबद्दल काही सहानुभूती राहिली नाही. अश्विन, तुला वाटत असेल की ती मुलगी चांगली आहे, पण नाही रे अश्विन, एक नंबरची खोटारडी मुलगी आहे ती. प्लीज अश्विन प्लीज, तिच्यासोबत तू काही संबंध ठेवू नकोस. तेव्हा लगेच मोठ्याने अश्विन बोलतो, ते मला तुम्ही सांगायची गरज नाही, ते माझं मी बघेन. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, तू आम्हाला माफ नाही केलंस तरी चालेल, पण एक गोष्ट तू लक्षात ठेव, यापुढे तन्वीला सुभेदारांच्या घरात जागा नाही. आणि तुला जर का वाटत असेल की तन्वी या घरात यावी तर मात्र तू स्वतःचा बोजा बिस्तरावर आणि या घरातून चालतं पड, कारण मला माझ्या आता सुनेला कोणताच त्रास झालेला आवडणार नाही. आज सायलीची सत्याची बाजू मला समजली, सायली कायमच सत्याच्या बाजूने होती. आणि खरं सांगायचं तर अश्विन, आज सगळ्या काही गोष्टीच संपल्या. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, मम्मा अगं असं काय करतेस, अगं जरा विचार कर, तन्वी जेलमध्ये गेले, तिला आपल्या आधाराची गरज आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, तिला आपल्या आधाराची गरज नाही अश्विन, ती जे काही वागते ना ते चुकीचं वागते आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय अश्विन. प्लीज अश्विन हे सर्व थांबव, हे जर का तू थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, कसं थांबवू, माझी बायको आहे ती, तिला तर मी एकटीला सोडूच शकत नाही ना.
तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, मग एक काम कर, तू सुद्धा जेलमध्ये जा आणि तुला काय करायचंय ते कर. माझी काहीच इच्छा नाही, पण काहीही झालं तरी ती मुलगी या घरात येणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अस्मिता खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, अश्विन अरे शांत हो ना, उगाच आता बडबड करू नकोस, कारण तुझ्या तन्वीला स्वतः रविराज किल्लेदार सुद्धा जेलमध्ये जाण्यापासून वाचवू शकले नाहीत, कारण त्यांना त्यांच्या मुलीची खोटी बाजू समजली. त्यावेळेला सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्हाला माहिती तरी आहे का प्रियाने सर्व गोष्टी लपवल्या होत्या. अश्विन भाऊजी अजूनसुद्धा तुम्हाला त्या प्रियालाच पाठीशी घालायचं आहे. अश्विन भाऊजी जरा विचार करा, जर का तुम्हाला त्या प्रियाला पाठीशी घालायचं आहे तर तुमची इच्छा, पण एक गोष्ट मात्र नक्की अश्विन भाऊजी, काहीही झालं तरीसुद्धा मी तिला या घरात आता येऊ देणार नाही. तेव्हा मात्र अश्विन सायलीला बोलतो, तू कोण येऊ देणार नाही, हे घर माझं सुद्धा आहे. त्यावेळेला प्रतापराव बोलतात, तुमच्या सर्वांच्या आधी हे घर माझं आहे, त्यामुळे काही झालं तरीसुद्धा मी त्या मुलीला या घरात यायची परमिशन देणार नाही म्हणजे नाही, आणि मला ती मुलगी या घरात नकोच आहे, आता सर्वच संपलं. तेव्हा मात्र प्रियाला अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, म्हणजे तुम्ही सगळेजण तन्वीच्या विरोधात आहात तर? तेव्हा लगेच कल्पना बोलते, आम्ही तिच्या विरोधात नाही तर आम्हाला ती आमच्या नजरेसमोरच नको आहे. खरं सांगायचं तर तन्वी आज जे काही बोलून गेली ना, ती बाजू तिची ऐकून आम्हाला खरंच खूप मोठा धक्का बसलाय आणि या धक्क्यातून सावरायला आम्हाला वेळ दे प्लीज अश्विन, उगाच आकांडतांडव करू नकोस. तेव्हा मात्र अश्विन शांत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विन सुभेदार कुटुंबाला समजून घेईल का, की खरोखर तो प्रियाला जेलमधून सोडवण्यासाठी प्रयत्न करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.